पालखी सोहळा पार पडल्यानंतरचा पुढील दिवस म्हणजे देवाचा मानाचा दिवस म्हणून संबोधला जातो. मानाच्या दिवशी श्रीफळ, नारळ व हार घेऊन बहिरीनाथ देवाचे दर्शन घेण्यासाठी पहाटे 4 वाजल्यापासून भाविकांनी गर्दी केलेली असते. दर्यावधी कोळी लोकांचे जीवन सागरावर अवलंबून असते. सागर राजाच्या अवकृपेमुळे उद्भवणाऱ्या संकटावेळी समुद्रात राहणारा बहिरीनाथ देव आपली मदत करतो अशी येथील कोळ्यांची श्रद्धा आहे. त्यामुळे दिवाळे गावच्या कोळी लोकांप्रमाणे नवी मुंबई, मुंबई, ठाणे, रायगड इत्यादी भागात राहणाऱ्या कोळी लोकांचे बहिरीनाथ देव हे श्रद्धास्थान आहे. त्यामुळे दिवाळी सणाच्या वेळी बहिरीनाथ देवाच्या उत्सवासाठी दर्शन घेण्यासाठी तुफान गर्दी होते. बहिरीनाथ देव नवसाला पावतो अशी दर्शनाला येणाऱ्या भाविक भक्तांची श्रद्धा असल्याने नवस करणारे, नवस फेडणारे भाविक तल्या, ज्यात नारळ, श्रीफळ, चिंबोरी, खेकडे, मासे असे वेगवेगळे प्रकार असतात, हे घेऊन बेंजोच्या निनादात फटाके वाजवत, गुलाल उधळत देवाच्या दर्शनाला येतात.